नमस्कार सखींनो, कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आळूचं फतफदं. तर यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथं घेतलेली आहे घरगुती मसूर एक वाटी आणि ती क्लीन करून दोन तीन वेळा धुतलेली आहे आणि आता त्याच्यात शेंगदाणे घालून मी ती भिजत ठेवणार आहे एक दोन तासासाठी. यानंतर इकडं घेतलेला आहे आळू. तर जेव्हाही आळूचं फतफदं बनवायचं असेल तेव्हा आळूची पानं थोडी जाड आणि काळसर रंगाची बघून घ्यायची आहेत आणि त्याची देठंसुद्धा त्याच्यामध्ये घालायची आहेत. तर आळूसुद्धा क्लीन करून घेऊयात. तर आपण बीन्स किंवा आपली गवार कशी सोलतो त्याप्रमाणे आळूची पानं आणि देठं सोलून घ्यावी लागतात. तर हे सगळं करताना हाताला थोडीशी खाज सुटते. तर यासाठी काय करायचं आहे, आळू क्लीन केल्यानंतर आपल्या हाताला भाकरीचं पीठ किंवा चपातीचं पीठ लावून चोळून हात धुवायचे आहेत किंवा चिंचेचा थोडासा कोळ लावून आपले हात धुवून घ्यायचे आहेत. त्याच्याने हाताला सुटलेली जी खाज असते ती कमी होते. तर याप्रमाणे पहा, सर्व आळू मी क्लीन करून घेते आहे आणि खूप छान असं ते पटपट सोललं जाते. आणि जाड आणि काळसर रंगाची जर पानं घेतली तर तो खूप टेस्टी होतो आळू. आणि ह्याच्यात भरपूर अशी लसूण घालायची, त्यामुळे एक छान मस्त असा फ्लेवर येतो लसणीचा. हे पाहू शकताय, पानसुद्धा याप्रमाणे केलून घ्यायचं आहे, नाहीतर मग घशात थोडीशी खवखवल्यासारखं होतं म्हणून. तर सर्वसाधारण जाड पानांनाच ते असतं, एकदम कोळी आणि पातळ पानं घेतली तर त्याला नसतात. हे पहा, इतकी हे देठं आलेली आहेत नारं त्याची. तर आता सर्व पानं आपण स्वच्छ दोन तीन पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत आणि देठंसुद्धा धुवून घेत आहे मी इथे. तर अशी पाण्यात वगैरे घालून आपण हात घालून धुतलं तर अक्षरशः खाज ही सुटतेच हाताला. चला तर आता धुवून झालेली आहेत पानं. तर दोन तीन पानांच्या मध्ये ही देठं ठेवून आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर शक्य तितकं बारीक आळू कट करायचा प्रयत्न करा, कारण मोठं मोठं कट केलं की एकजीव होत नाही. तर एकजीव होण्यासाठीही एक दोन टिप्स आहेत पुढे आपल्याला सांगायच्या. तर मस्त असं बारीक आळू मी आता चिरून घेत आहे, पाहताय. तर ह्याच्यापेक्षाही बारीक जर येत असेल तर ह्याच्यापेक्षाही बारीक तुम्ही चिरा. तर इथं आपला आळू चिरून झालेला आहे आणि आपली मसुरीही भिजलेली आहे छान.
चला तर वाटणासाठी मी इथं घेतलेलं आहे थोडंसं ओलं खोबरं, धने, लसूण, आलं आणि आपली ओली मिरची. आणि आळू हा नेहमी ओल्या मिरचीचाच बनवायचा आहे. थोडीशी चिंच भिजत टाकली आहे आणि हिंग, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम कुकरमध्ये आपण टाकणार आहोत भिजलेली मसूर आणि शेंगदाणे. तर शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तरच टाका, पण हे खूप जुनी पद्धत आहे आळूमध्ये शेंगदाणे घालण्याची. यानंतर आपण टाकत आहोत हळद, त्यानंतर थोडंसं जिरं आणि ह्याच्यातच मी टाकते आहे थोडासा हिंग. तर लसूण पाकळ्या दोन वेळा टाकल्या, भरपूर टाका. तर आता आळू हा आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायचा नाही आहे, पाणी आपण आधीच टाकून घेतलेलं आहे आणि आळू हा अलगद वरच्यावर ठेवायचा आहे, तो अजिबात पाण्यात मिक्स करू नका. याप्रमाणे वर ठेवलं की वाफेने तो छान असा वाफून येतो आणि मस्त एकजीव होतो. पाण्यात मिक्स झाला तर तो पानचट होतो आळू आणि तशीच पानं राहतात, ती मिक्स होत नाहीत. तर शिजल्यानंतर आपण रवीने हे छान किंवा चमच्याने घोटून घेणार आहोत. तर एकजीव करायचं आहे त्याला. यानंतर आपलं वाटण तयार आहे. चला तर फोडणी करून घेऊयात. तर इथं टाकलेले आहेत दोन चमचे तेल आणि फोडणीत पण मी टाकणार आहे लसणाच्या दोन पाकळ्या आणि थोडंसं जिरं आणि हवंच तर हिंग थोडासा आपल्याला टाकायचा आहे. यानंतर टाकत आहोत आपण वाटण केलेलं. तर मिरची वाटलेली आहे त्यामुळे थोडंसं ते तेलात परतवून घेऊयात आणि त्याचा मिरचीचा कच्चेपणा गेला की आपण घोटलेलं आहे आळूचं सारण त्याच्यात घालून घेत आहोत. तर आळू जितका दाटसर होईल तितका तो चवीला छान होतो आणि तो एकजीव झाला तरच त्याची मजा असते आणि पाणचट झाला की त्याची चव वेगळी लागते. तर आता आपण घालणार आहोत चिंच. तर आळूमध्ये हवंच तर एखादा टोमॅटो तुम्ही घालू शकताय, नाहीतर चिंचच टाकायची असते. यानंतर चवीनुसार आपलं मीठ टाकलेलं आहे आणि आता मीठ टाकल्यानंतर मस्त ह्याला एक दोन मिनटं उकळी येऊ द्यायची आणि जितका जाड तुम्हाला हवा किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही ह्याच्यात गरम पाणी ॲड करू शकताय. तर थंड झाल्यानंतर तो खूपच घट्ट होणार आहे म्हणून मी थोडंसं पाणी ह्याच्यात टाकते. तर पाहू शकता पाणी टाकल्यानंतर हे असं झालेलं आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा हे घट्ट होणार. तर छान उकळी आलेली आहे. चला सर्व करून घेऊयात. तर पाहू शकताय मस्त असा एकजीव झालेलं आळूचं फतफतं आपलं तयार झालेलं आहे आणि हे तांदळाच्या भाकरीसोबत किंवा गरम भातासोबत खायचं आहे. चला तर सखीनो, तुम्हीही करून पहा, खाऊन पहा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कृपया व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.